हॅलो फ्रेंड्स, Lifestyle Ashuमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत माझा एक छोटासा पण खूप महत्त्वाचा अनुभव शेअर करणार आहे, जो मला यूट्यूबकडून मिळालेला आहे. हा अनुभव एक अनोख्या बीचच्या रूपाने मिळालेला आहे, ज्याचं नाव आहे कमेंट लव्ह बीच. मी इथं स्क्रीनवरती लावून देईन, तुम्ही बघू शकता. यात सर्वात खास गोष्ट म्हणजे मला निकिता देशमुख यांच्याकडून तब्बल बेचाळीस वेळा माझ्या कमेंट्सना पसंती मिळालेली आहे. हार्ट आयकॉन याला म्हणतात. आता याच्या बाबतीत तुम्हाला सांगते, मी स्क्रीनवर लावूनच देईन की हे कसं दिसतंय आणि कसं आहे हे, आणि आपल्याला हे कसं मिळेल आणि हे मला कसं मिळालं आहे हे सगळं मी नेक्स्ट पार्टमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. जर नेक्स्ट पार्ट बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की नेक्स्ट पार्ट म्हणून, तर मी तो पार्ट तुमच्यासोबत शेअर करेल की हे सगळं मला कसं मिळालं. तर स्क्रीनवर लावून देईन मी ते. तुम्हाला जर याच्या बाबतीत आणखीन माहिती हवी असेल आणि हे कसं मिळालं आहे मला तेही पाहायचं असेल तर पुढच्या पार्टसाठी कमेंट करा. मी नक्कीच तुमच्यासोबत नेक्स्ट पार्ट शेअर करेल की हे मला कसं मिळालं आहे. बघ नेक्स्ट पार्ट बघायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक, एक कमेंट, एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत बाय.